एवढं काय नीट झालं की आपल्या मागे लागली होती परंतु आपण पण त्या ठिकाणी काही गोष्टी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ज्या ज्या वाचलाय अंगीकृत केलाय छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये आपण जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी वेळ पडली तर त्या ठिकाणी पुरंदरचा तह देखील केला होता वेळ पडली तर छत्रपती शिवाजी महाराज दरबारामध्ये दरबार उजळून देखील त्या ठिकाणी गेले होते आणि वेळ पडली तर त्या ठिकाणी आग्र्यावरन पळून देखील त्या ठिकाणी आले होते आणि वेळ पडली तर त्या ठिकाणी कोताळा देखील काढला होता वेळ पडेल त्या ठिकाणी तो निर्णय घेताला पाहिजे आणि त्या रणनीतीनुसार भविष्यातले वेळ देखील आपल्याला घ्यायचे आणि आपल्या सगळ्यांच्या मनातली जी इच्छा आहे मला बऱ्याच जणांनी आज शुभेच्छा देताना म्हणले की पुढच्या वर्षी वाढदिवसाला तुम्हाला आमदार म्हणून मिळल चार महिने वर्ष कशाला कारण आपल्या सगळ्याच प्रेम आशीर्वाद आणि आपण जे वागतोय त्यातली नीतीमत्ता आपण कुणाच्या वाळ्या पाच पाय द्यायची भूमिका नाही कुणाचं नुकसान होणार नाही याची जबाबदारी आपण घेतोय आणि जे काय करायचंय ते माझ्या सामान्यातल्या सामान्य शेतकरी असेल माझ्या तालुक्यातल्या सामान्य तरुणांसाठी महिला माता भगिनींसाठी रोजगार निर्मिती करण्याचा की आणि भविष्य काळाचा वेध घेण्यासाठी आम्ही सगळेजण करतोय आणि याला आपल्या सर्वांची आज ज्या ताकदीनं आपण सगळेजण एवढ्या मोठ्या आला त्या ठिकाणाहून पूर्ण रस्ता त्या ठिकाणी बंद होता आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने आला आजचा फोटो त्या ठिकाणी आमचे पत्रकार बंधू उद्या ज्यावेळेस दाखवतील त्यावेळेस समोरच्या लक्षात येईल कि ही संपलं नाही दोन पावलं मागे घेऊन पुन्हा आता मोठी झेप घ्यायला त्या ठिकाणी तयार झालंय आणि उद्याच्या दोन महिन्यानंतर आपल्याला देखील आता रन खेळायचंय त्यामुळं आपल्याला त्या, त्या रानाची तयारी आजपासून करावं लागणार आहे आणि आपण सगळेजण त्यामध्ये मला साथ द्याल ना जेव्हा काही नव्हतं त्यावेळेस तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी रात्रीचा दिवस केला पोरा पोराची पार्टी म्हणून मत नसलेल्या पोरांनी मत असणाऱ्या पोराचं मतांतर करून निवडून आणली आणि तुम्ही ज्या पद्धतीने लोकांच्या समोर गेला होता आबा असा करल आबा तसं करल कारखाना चालवल आज तुम्हाला कुठल्याही एका बाबतीमध्ये त्या ठिकाणी खाली मान घालायची वेळ आली नाही येऊ देणार नाही एवढंच आपल्याला त्या ठिकाणी सांगतो आपल्या सगळ्याचा आशीर्वाद प्रेम मला कायमस्वरूपी असंच मिळत राहो उद्याच्या काळामध्ये आपल्याला संघर्ष उभा करायचा आहे उद्याच्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी काही जण म्हणतात की तुम्ही इकडं उभारणार का तिकडे उभारणार मला एक सांगायचंय या निमित्तानं जे आता हिकडं उभारणार आहेत त्यांना तिकीट मिळेल का नाही माहित नाही आणि तिकडची आहे की आता त्यांनीच उभारायचं का पोराला उभा करायचं अभिजित असला तर भ्या लागली ती आणि आपण दोन वर्षातली पार्टी दोन्हीकड भे दाखवायला लागलोय त्यामुळे आपली ताकद आज त्या ठिकाणी काय तयार झाली ही तुमच्या माझ्या ह्या सर्वसामान्य लोकांनी जे पाठीशी उभा राहिले तो संघर्ष त्या ठिकाणी आपण केलाय आणि आपण सगळेजण मला सात मोठ्या संख्येने देत आहे तुम्ही युवक वर्ग आज वडीलधारे सगळेजण त्या ठिकाणी त्या ठिकाणी माझ्या पाठीशी उभा राहत आहे म्हणून हा मला संघर्ष आणि बळ मिळत आहे आणि म्हणून आज सगळ्या राजकीय पार्टीतल्या सगळ्या नेत्या मंडळीला आज त्या ठिकाणी आपलं तत्व ठरलं नसल्यामुळं त्यांचं काही नीट ठरवता ठरवताही नाही ज्यावेळेस आपलं ठरल त्यावेळेसच त्यांचं ठरणार आहे आणि मग आपलं कधी ठरवायचं ही आता आपण छत्रपती शिवाजी महाराजाच्या गणिम ठरवूया आणि उद्याची लढाई जिंकूया आपण सर्वांनी मला त्या ठिकाणी वाढदिवसासाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या आपल्या सगळ्यांच त्या ठिकाणी मला प्रत्यक्ष भेटून त्या ठिकाणी मेसेज वरती वेगवेगळ्या पद्धतीनं काही जणांनी पेपरला जाहिरात देऊन असेल युट्यूबला जाहिरात देऊन असेल पंढरपूर असेल तालुका असेल माडा असेल मंगळ असेल त्या ठिकाणी पुणे आणि मुंबई पर्यंत देखील कटआउट लावून त्या ठिकाणी फ्लेक्स लावून त्या ठिकाणी आपण जाहिरात दिली आप वाळव्यामध्ये दे देखील आम्हाला त्या ठिकाणी काय आमच्या मित्रांनी त्या ठिकाणी लावलेत आणि आप आपल्या सगळ्याच प्रेम मी नम्रपणे स्वीकारतो आपलं प्रेम असंच माझ्यावरती वाढत राहू ते टिकत राहू आणि त्यासाठी आयुष्यभर मी तुमच्याशी सगळ्या जनतेशी मी प्रामाणिक राहील एवढं आज वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्याला सगळ्याला त्या ठिकाणी वचन देतो आपण सगळेजण त्या ठिकाणी आज आपल्या डीयूपी बँकेनं एक त्या ठिकाणी नवीन उपक्रम त्या ठिकाणी केलाय की एक आंब्याचं झाड आपल्याला देत आहेत तर आपण ते झाड न्यावं आणि ज्याला लावणं शक्य आहे त्यानंच ते घ्यावं आणि लावावं आणि त्याला आंबे आल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला खायला घेऊन यावे अशा पद्धतीचा त्या ठिकाणी उपक्रम घेतोय आपण सगळेजण त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहायला मला शुभेच्छा दिल्या आपल्या सगळ्याचं ऋण त्या ठिकाणी कधीही न फिटणार आपलं सर्वांचं प्रेम असंच वाढत राहू मला शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र